जिल्ह्यात जनावरांमध्ये लंपी स्किन आजाराचा प्रादुर्भाव आढळल्याने पुढील आदेश येईपर्यंत बैल बाजार बंद ठेवण्याचे आदेश जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिले आहेत. रविवारी भरला जाणारा चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीचा मोठा बैल बाजारही आज बंद ठेवण्यात आला. बाजार बंद असल्याने विक्रेते व खरेदीदार शेतकरी परत फिरले. काही शेतकऱ्यांना रस्त्यावरच विक्री करावी लागली. गेटवर आदेशाची प्रत लावून कर्मचाऱ्यांना तैनात करण्यात आले. शेतकरी म्हणाले, बैल बाजार बंद असल्याने शेतातील मशागत कामे ठप्प राहतील.
मी नांदेडचा आहे. बैलजोडी घ्यायसाठी आलो, पण या आजारामुळे बैल आले नाही आणि बैल नाही आलेले, मग ते मार्केट बंद आहे.
तर मग मार्केट बंद आहे. हां, मग वा- वापस जावं लागेल मग.
हा, मग आता वापस जावं लागेल.
जोपर्यंत बैल बाजार सुरू होत नाही तोपर्यंत मग
आता इलाज नाही मग त्या गोष्टीला.
शेतीचे कामही राहतील.
शेतीचे काम राहिले आता,
राहिले. अच्छा अच्छा. पाऊस बी नाही आहे.
पाऊस बी नाही.
आता पाऊस येण्याच्या आधी का शेतीचे मशागत केली गेली असते आंतरपीक.
पण मग आता बैलजोडी नाही आहे ना, लंपी आजार आहे, त्याच्यामुळे बैल येत नाही बाजारात.
हां हां. आता वाट पाहावी लागेल.
हा, वाट पाहावं लागेल.
ओके.